तर आमचा हा प्रोजेक्ट सर वांगणी वेस्टला sir, Chadha developer and promoter, Vangani म्हाडामध्ये आपला प्रोजेक्ट आहे सर. हा प्रोजेक्ट आमचा सर 155 एकर जागेमध्ये G+7 माळ्याचे 133 बिल्डिंगचा प्रोजेक्ट आहे. प्रोजेक्टमध्ये सर ॲम्युनिटीज प्लस आपल्याकडे जसे की 1 एकरमध्ये क्लब हाऊस आहे, स्कूल आहे. G+7 माळ्याच्या 133 बिल्डिंगचा 1 BHK all project आहे. प्लस अम्युनिटीज आपल्यामध्ये 20-20+ गार्डन दिलेले आहेत. 24 तास पाणी, 24 तास लाईट, 24 तास pickup and drop service available असणार आहे तुम्हाला सर. जसं की प्रोजेक्टमध्ये शिव मंदिर प्लस मॉल, मार्केट वगैरे या सर्व अम्युनिटीज आपण प्रोव्हाइड करणार आहोत. आपला म्हाडाचा प्रोजेक्ट असल्यामुळे आमच्याकडे सर कस्टमर आकर्षित होतात आणि शुअरिटी असते. त्यामुळे आपण फ्लॅटची किंमत जी आता आपण ठेवली ती 15 लाख प्लस इन रजिस्ट्रेशन ठेवलेली आहे सर. त्याच्यामध्ये 20% फर्स्ट पेमेंट आणि लास्ट 80% पजेशनला पेमेंट आपण करणार आहोत. पजेशन ऑलमोस्ट आमच्याकडे आता वन मंथ पजेशन आम्ही ऑलमोस्ट देणार आहोत आणि अंडर कन्स्ट्रक्शन ज्या बिल्डिंग आहे त्याचं आम्ही वन इयर पजेशन देणार आहोत. सर, आता आमच्याकडे 15 ते 16 बिल्डिंग रेडी झालेले आहेत आणि 20+ बिल्डिंग अंडर कन्स्ट्रक्शनमध्ये आहेत सर. लोकांना आवाहन करणार की आमच्याकडे आता पजेशनला आम्ही पजेशन लेवलपर्यंत आलेलो आहोत, तर आम्ही तुमच्यासाठी लगेच आम्ही तुम्हाला फ्लॅट बुकिंग करून तुम्हाला चावी देऊ शकतो. लोकांनी आमच्याकडे सर असं यावं की म्हाडाचा प्रोजेक्ट असल्यामुळे ट्रस्ट असते की म्हाडाचा प्रोजेक्टमध्ये शुअरिटी असते आणि त्याच्यामुळे आपण तिकडे म्हाडाकडे कस्टमर जास्त आकर्षित करून फ्लॅटचे बुकिंग करू.
वांगणीत उभा राहिलं एशियाचा सर्वात मोठा आणि अफोर्डेबल टाउनशिप. फक्त 15 लाखात 1 BHK flat. संपर्क चड्डा बिल्डर, 9355154154.